नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दिलीप रामटेके, विषय सहाय्यक, DIET Gondia. तर आज आपण मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पुट्ट पाठ्यपुस्तकातील चित्र पूर्ण करूया हे आपण पाहणार आहोत. बघा मग हे चित्र आहे. काय आहे इथं? अक्षरे क्रमाने लिही, त्याप्रमाणे ठिपके जोड, चित्र पूर्ण कर आणि चित्र रंगव. पान क्रमांक अकरा, पाठ्यपुस्तकामध्ये पान क्रमांक अकरावर हे चित्र आहे. हे चित्र आपल्याला पूर्ण करायचे आहे आणि या चित्रामध्ये जे टिंब दिलेले आहेत, ठिपके दिलेले आहेत, या ठिपक्यांना आपल्याला क्रमाने अक्षर द्यायचे आहेत. अगोदर हां क्रमाने अक्षर द्यायचे आहेत आणि क्रमाने अक्षर दिल्याच्या नंतर मग ते ठिपके एक दुसऱ्याला जोडत जोडत न्यायचे आहेत आणि ह्या चित्र पूर्ण करायचं आहे. चला तर मग करूया सुरुवात. बघा, पहिला ठिपका, पहिल्या ठिपक्याला अक्षर देऊ आपण. अ पासून सुरुवात करूया. अ पासून अज्ञपर्यंत, अ पासून अज्ञपर्यंत सुरुवात करूया. हां बघा, पहिल्या ठिपक्याला आपण अ, आ, ई, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऐ, ओ, आ, औ, अम, आहा. मग नंतर क पासून सुरुवात करूया. क, ख, ग, घ, ंग, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श.
श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. ठीक आहे. आपण ही क्रमाने अक्षर या ठिपक्यांना प्रत्येक ठिपक्याला अक्षर दिलेले आहेत. ठीक आहे. यानंतर आपण पहिला ठिपका आणि दुसरा ठिपका जुळवू. एक दुसरा ठिपका जोडत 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 न्यायचं आहे. ठीक आहे. बघा, अ या ठिपक्यापासून आ या ठिपक्याला जोडलं, मग आपासून ईला जोडलं, ईपासून ई, ईपासून उ, ऊपासून ऊ, ऊपासून ए, ऐ, ऐ, ओ, आ, औ, अम, आहा. मग इकडे आहापासून कला जोडूया. क, बघा जोडला. क पासून ख, ख पासून ग, ग पासून घ, घ पासून ंग, ंग पासून च, च पासून छ, छ पासून ज, ज पासून झ, झ पासून त्र, त्र पासून ट, ट पासून ठ, ठ पासून ड, ड पासून ढ, ढ पासून न आणि न पासून त, त पासून थ, थ पासून the, the पासून ध, ध पासून न, न पासून प, प पासून फ, फ पासून ब, ब पासून भ, भ पासून म, म पासून य, य पासून र, र पासून ल, ल पासून व, व पासून श, श पासून श, श पासून स, स पासून ह, ह पासून ड, ड पासून क्ष, क्ष पासून ज्ञ आणि ज्ञ पासून अ. पुन्हा ज्ञ, ज्ञचा ठिपक्यापासून अ ला जोडलं म्हणजे हा झाला आपला चित्र पूर्ण. ठीक आहे. हा झाला आपला चित्र पूर्ण. बघा, पूर्ण चित्र झालेला आहे. असंच तुम्ही जोडायचं आणि या चित्राला तुम्ही रंगवायचं आणि आपल्या मित्रांनासुद्धा दाखवायचं आणि सरांनासुद्धा दाखवायचं. ठीक आहे. हां, धन्यवाद.